नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C सरळ सेवा भरती दोन हजार चोवीससाठी यू पी एस सी अकॅडमियाने चारही महत्त्वाच्या परीक्षेसाठी सराव पेपर सुरू केलेले आहेत. यामध्ये चारही परीक्षांसाठी वेगवेगळा अभ्यासक्रम जरी असला तरीही एकाच कोर्समध्ये चारही सराव पेपर तुम्हाला दिले आहेत. समाज कल्याण मंत्रालयाअंतर्गत सहाय्यक आयुक्त गट अ, समाज कल्याण मंत्रालयाअंतर्गतच समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण सहाय्यक संचालक गट अ आणि गट ब या चारही महत्त्वाच्या परीक्षेचे सराव पेपर घटकनिहाय असणार आहेत पेपर, विषयावर आधारित असणार आहेत पेपर आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित असणार आहेत हे पेपर. यासाठी यू पी एस सी अकॅडमियाचा ऑफिशियल ॲप जो आहे त्या ॲपवर ह्या सर्व कोर्स तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी यू आर एस अकॅडमिया म्हणजे युअर्स अकॅडमिया ही ॲप डाउनलोड करायचा आहे आणि नऊशे रुपयामध्ये हा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद.